पालघर जिल्ह्यातील नालासोपारा परिसरातून एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. साई वेल्फेअर सोसायटी, गंगादीपाडा, नालासोपारा पूर्व येथील 28 वर्षीय komal chauhan हिने आपल्या 35 वर्षीय पती vijay chauhan याची हत्या केली आणि मृतदेह स्वतःच्या घरातील फरशाखाली गाडून ठेवला. प्राथमिक तपासात समोर आलं आहे की komal chauhan हिचे मोनू नावाच्या शेजाऱ्यासोबत अनैतिक संबंध होते. दोघांनी मिळून विजय याला संपवण्याची योजना आखली. सुमारे 15 दिवसांपूर्वी विजय याची हत्या करण्यात आली आणि त्याचा मृतदेह घराच्या आत गाळून ठेवलेल्या जागेत गाडण्यात आला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोमलने स्वतःच्या दिराकडून, विजयचा भाऊ, नवीन टाइल्स बसवून घेतल्या, पण कोणतीही शंका न येता. घटनेच्या 2 दिवस आधी विजयच्या भावांना टाइल्सचा रंग वेगळा वाटला. त्यांनी तो भाग उचकटला असता दुर्गंधी पसरली. त्यानंतर पोलिसांना तात्काळ माहिती देण्यात आली. पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवी अधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. खोदकाम करत असताना फरशाखाली vijay chauhan याचा मृतदेह सापडला. आरोपी komal chauhan, पत्नी आणि तिचा प्रियकर मोनू दोघेही सध्या फरार असून पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध शोधमोहीम सुरू केली आहे. पेल्हार पोलिसांनी कोमल व मोनूविरुद्ध कलम 302 हत्या, 201 पुरावे नष्ट करणे आणि 34 सहभागी दोष अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे.